नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज वडकी येथे भव्य दिव्य वडकीचे जुने व पारंपरिक हिंद केसरी मैदान पार पडत आहे. मंडळी, या वडकी हिंद केसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका राहुलभाई पाटील यांचा मथुर तसेच आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा नवम हिंद केसरी बकासूर देखील आले आहेत. तर मंडळी, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका राहुलभाई पाटील यांचा मथुर व मोहिल शेठ धुमाळ यांचा नवम हिंद केसरी बकासूर नक्की कोणत्या सेमीमध्ये पळताना दिसणार आहेत ते. तर मंडळी, आजच्या वडकी हिंद केसरी मैदानामध्ये सेमीच्या चिठ्ठ्या काढल्या गेल्या आणि सेमीच्या चिठ्ठ्यानुसार आपल्या सर्वांच्या लाडक्या राहुलभाई पाटील यांच्या मथुरची व शिरसवडीच्या रायफलची गाडी ही सेमी क्रमांक 1मध्ये तास क्रमांक 8मधून लागली आहे. तसेच मंडळी, आपल्या सर्वांच्या लाडक्या मोहिल शेठ धुमाळ यांच्या नवम हिंद केसरी बकासूरची व घोटच्या छोट्या सर्जाची गाडी ही सेमी क्रमांक 7मध्ये तास क्रमांक 8मधून लागली आहे. तर मंडळी, आजच्या वडकी हिंद केसरी मैदानासाठी मथुर व बकासूरला खूप साऱ्या शुभेच्छा. तर मंडळी, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मग भेटूया असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन.